सेनगाव येथील व्ही.के. देशमुख मंगल कार्यालय येथे भाजप नेत्या चित्राताई वाघ आणि आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि भव्य बचत गट महिला मेळाव्याचे आयोजन हा कार्यक्रम पार पार पडलाय. सविस्तर माहिती अशी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि भव्य महिला बचत गट मेळावा आज दिनांक 9 जुलै सोमवार रोजी माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या नेतृत्वामध्ये सेनगाव येथील व्ही.के. देशमुख मंगल कार्यालय येथे संपन्न झाला आहे. या मेळाव्याला आमदार मेघनाताई बोर्डीकर आणि भाजप नेत्या चित्राताई वाघ यांच्यासह उज्ज्वलाताई तांभाडे, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार तानाजी मुटकुळे, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी खासदार शिवाजीराव माने, रामदास पाटील सुमठाणकर, गजानन घुगे, बाबारावजी बांगर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी शासनाकडून नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज कसा भरावा, सोबतच याची माहिती या महिला बचत गट मेळाव्यात दिली आहे. या महिला बचत गट मेळाव्यात हजारो संख्येने महिला उपस्थित होत्या. Dhumakul Maharashtra news TV चॅनलसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राव वाघ पाटील, हिंगोलीकर.
चित्राताई, तुम आगे बढ़ो! आमदार मुटकुळे साहब, तुम आगे बढ़ो!
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.